पाटील नमस्कार, आपलं नाव सांगता येईल का?
नमस्कार. माझं नाव संदीप निंबा पाटील, राहणार तिसगाव, तालुका जिल्हा धुळे.
हा हा तालुका जिल्हा धुळे. शेतकरी मित्रांनो, आपण मिरची, आलं, डाळिंब, मोसंबीवर काम करत असताना आपण ह्या वर्षी बोरांवरती पण काम करतोय. आमचे मित्र संदीप भाऊ धुळ्याचे, आपल्या गावाचं नाव देवभाना, बरोबर?
तिसगाव, तिसगाव देवबानी.
हा, तिसगाव देवभाना, धुळ्यामध्ये हे गाव आहे.
हां, पोस्ट देवबानी.
आपण यांना मला वाटतं पंधरा दिवसापूर्वी, पंधरा ते वीस दिवसापूर्वी agritone gold agritone gold आपण एकरी पाच लिटर त्यांना सोडण्यासाठी दिलं होतं.
गोल्ड. बरं.
तर भाऊ, आपण व्हिडिओ बनवतोय आणि हा व्हिडिओ आपण युट्यूबला अपलोड करत असतो नेहमी.
हो हो.
तर व्हिडिओ बनवत असताना कुठलाही विषय आपल्याला खोटं नाही बोलता येणार आहे आणि तुम्ही खोटं बोलूच नका.
बरोबर. नाही.
जे तुम्हाला रिझल्ट आले तेच तुम्ही सांगा. काय होतं, तुम्ही शेतकरी, मी शेतकरी आहे, मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे.
बरं.
जरी मी एका कंपनीचा प्रतिनिधी असेल तरी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे.
बरोबर.
त्यामुळे काय आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत कुठलाही मेसेज चुकीचा जाऊ द्यायचा नाही की आपल्यामुळे दोन शेतकरी फसतील असं आपल्याला करायचं नाही.
बरोबर.
मग तुम्ही agritone gold सोडलं पंधरा ते वीस दिवसापूर्वी, तर तुम्हाला बोरांमध्ये काय फरक जाणवला?
हो.
दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी काय काय त्यातले तुम्हाला चेंजेस ज्याला आपण म्हणू ते काय जाणवले? जसं की हा
मागच्या वर्षी आपल्याला जी बोरची साईज होती ती जवळपास आपल्याला ऐंशी, शंभर, एकशे वीस पर्यंत होती मागच्या वर्षी.
हा होते, हा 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 हम्म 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 हा दोन कॅन पाच लिटर,
तर या वर्षी आपण दोन एकराला आपण हे दिलेलं आहे, म्हणजे दोन डबे आणले होते आपण, एकरी पाच लिटर. तर ह्या वर्षी जी साईज भेटली आपल्याला बोरची ती शंभरच्या पुढे, शंभरचे दोनशे पर्यंत, दीडशे दोनशे, म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला दीडशेच्या दोनशेच्या दरम्यान आपल्याला साईज भेटली.
हा हा बोरांची, हा हम्म हा हा साईज मिळाली. हा
म्हणजे हे नुसतं खोटं नाही बोलायचं, पण प्रामाणिकपणाने सांगतो, खरोखर या वर्षी आपला माल पण चांगला निघाला, ॲव्हरेज पण भेटला आणि साईज पण भेटली.
हम्म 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 म्हणजे तुम्ही जे दरवर्षी माल काढतात, मालामध्ये जी चकाकी किंवा जी क्वालिटी आपण म्हणतो, बरोबर, ही क्वालिटी शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता.
हम्म. चकाकी बिलकुल. हो हो. चकाकी.
आता हे बोर दोनशे, सव्वा दोनशे, काही ठिकाणी अडीचशे पर्यंत त्यांचं बोर गेलंय.
हो हो.
आणि त्यांचं म्हणणं असं आहे, तुम्ही येऊन बघू शकता त्यांच्या प्लॉटवरती. आता प्लॉटची जवळजवळ सत्तर टक्क्यापेक्षा जास्त हार्वेस्टिंग झालेली आहे.
झाले.
तुम्ही कधी येऊन बघू शकता त्यांच्या प्लॉटला बोरांमध्ये ही जी क्वालिटी आहे आपण जी बघतोय, ही जी चमक आहे, ही जी साईज आहे, आणि सगळ्यात महत्वाचा विषय बोर लांब, ज्या बोराची डिमांड, लांब्या चोचेचं बोर ज्याला आपण म्हणतो, ते बोर इथं तयार झालंय फक्त agritone gold गेल्यामुळं, बरोबर.
चमक बिलकुल, चमक एकदम. हम्म. हो, बरोबर बरोबर.
त्याचाच हा तुम्हाला दिसला रिझल्ट आहे.
रिझल्ट आहे, शंभर टक्के रिझल्ट. हो.
तरी त्यांची फुलगळ झाली होती, आपण फुलगळीच्या नंतर त्यांना औषध दिलं, ते उशीर झाला आपल्याला यायला, तरी त्यांचं आवरेज हे बघू शकता तुम्ही.
दिलंय. बर.
बोरांची साईज काय आहे, कुठल्याही बोरांची बघा तुम्हाला साईजच दिसेल, साईज सापडेल जी प्रत्येक शेतकऱ्याला मिळत नाही.
पूर्ण पूर्ण डायरेक्ट. हा, पूर्ण झाड. हा, पूर्ण झाड.
पूर्ण झाडाला ही साईज मिळते. आणि शेतकरी मित्रांनो, मी चॉकलेट द्यायला आलो नाही. माझ्या प्रत्येक व्हिडिओतून बघता तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत आलो की मी प्रामाणिकपणानं काम करतो, मला पैशासाठी मला काम करायचंच नाही.
बरोबर.
जर माझा शेतकरी जगला तर मी जगलो. आणि मी प्रामाणिकपणानं प्रत्येक वेळेस शेतकऱ्याला सांगत आलो की बाबा रे एकदा वापरून बघ. यांनी पहिले एकच कॅन सोडली, लगेच त्यांनी चौथ्या दिवशी का पाचव्या दिवशी दुसरी कॅन मागवली, बरोबर.
हो, पहिले दुसरी दुसरी कॅन मागवली. हो.
तर मी शेतकरी मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा हेच सांगेन की एक वेळेस तर प्रयत्न करा. जसं भाऊंनी एकदा सोडलं त्याच्यानंतर लगेच त्यांनी दुसरी मागवली आणि आता ते म्हणताय की पुढच्या वर्षीला आपणच तुमच्याकडूनच ट्रीटमेंट सुरुवात पासून ट्रीटमेंट करणार आहेत का?
तो सुरुवात सुरुवात पासून सुरुवात पासून हा बरोबर.
तर त्यांचं जे आवरेज आहे चार हजार बोरांचं दोन एकर मध्ये, तर त्यांचं म्हणणं आहे चार हजार बॉक्सने मला चार हजाराचे पाच हजारावर कसे नेता येईल.
पुढे घेता येईल.
आणि त्यांना अंदाज झाला, कारण बोरांची साईज वाढली, बोरांची क्वालिटी वाढली, त्याच्यामुळे नक्कीच ते पुढच्या वर्षीला चार हजाराच्या ऐवजी पाच हजारावर जातील.
बरोबर
आणि शेतकरी मित्रांनो एक वेळेस ट्राय करा, एक वेळेस वापरून बघा, तुमच्या लक्षात येईल बोराची साईज असेल, क्वालिटी असेल, किंवा पानातला अरुंदपणा बघा, ही पानं बघा तुम्ही झाडाची कसे झालेत, या पानावरनं तुम्हाला अंदाज येईल.
बरोबर. पान पण एकदम कडक आहे अजून, पूर्ण गळ नाही होत पान पानाची होत नाही.
हम्म पानाची गळ होत नाही आणि मालाची गळ तुम्ही सर खाली दाखवू शकता, जे बागेमध्ये गळ होते ती यांच्या बागेमध्ये तुम्हाला गळ दिसणार नाही.
हा पूर्ण
आता तुमच्या मी बऱ्याचशा बागा बघतो खाली भरपूर मालाचा सडा झालेला राहतो, तर तुम्ही दाखवा ना खाली ते,
पूर्ण हो. आणि पाला पण असा पिवळा झालेला आहे बऱ्याच जणांच्या बागमध्ये.
आणि पाला झडून जातो, तो परिणाम इथं होत नाहीये.
हम्म.
म्हणजे हा औषधाचा एवढा फायदा तुम्हाला झाला, बरोबर. पाला झडला नाही आणि गळ गळ कमी झाली.
बरोबर बरोबर. नाही काही नाही, एकदम झाड एकदम टवटवी टवटवीत आहे, हिरवगार झाड आहे पाल.
हा हम्म आणि शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला औषधी पाहिजे असेल तर व्हिडिओमध्ये नंबर असेल किंवा आमचे प्रतिनिधी, आमच्या कंपनीचे प्रतिनिधी इथं दीपक सर, दीपक वाघ हे आता आपल्या कंपनीचे प्रतिनिधी आहे धुळे जिल्ह्यामध्ये.
हम्म. हो.
तुम्हाला केव्हाही औषधी जर लागत असेल तर त्यांनाही कॉन्टॅक्ट करू शकता. इव्हन व्हिडिओमध्ये जो नंबर असेल त्या नंबरवरती तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करा. आणि ही साईज बघा, दीडशे दोनशे अडीचशे पर्यंत साईज गेलेली आहे फळांची, त्यामुळं साईज साठीही काही अडचण नाही आणि क्वालिटीचा तर विषयच नाही. आता शेतकरी स्वतः सांगता. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर परत एकदा शेतकऱ्यांच्या मी नाव सांगायला होतं, परत एकदा नाव सांगा.
संदीप निंबा पाटील, राहणार तेजगाव, चाल तालुका जिल्हा धुळे.
धुळे. येऊन यांच्या शेतावरती कधीही तुम्ही बघू शकता, बघायला काही अडचण नाही.
नाही.
तुम्हाला दोन चार आठ दिवस अजून त्यांचा माल संपत नाही, त्यामुळे तुम्ही झाडाची क्वालिटी बघा, फळांची क्वालिटी बघा आणि फळांची साईज बघा आणि
आठ ज्यांना बघायचं असेल त्यांनी आठ दिवसापर्यंत हरकत.
येऊन बघून जा. आणि सगळ्यात महत्वाचं मित्र हो, फळाची साईज वाढली, फळाची क्वालिटी वाढली, पण फळाचं वजनही वाढलं.
हा, आठ दिवसानंतर. वजनही वाढलं. बरोबर.
जो तुम्ही साडेदहा किलोचा बॉक्सला लेवल येते ती आता येत नाही, तो खालीच राहतो, बरोबर आहे की नाही?
येत नाही, खाली राहत. बरोबर बरोबर.
तुमच्या वजनामध्ये सगळ्यात महत्वाचा परिणाम झाला.
वजन.
तर शेतकरी मित्रांनो हे सगळे रिझल्ट ॲग्रीटोनचे केव्हाही या आमचे शेतकरी मित्र संदीप भाऊच्या प्लॉटवर या बघा, खूप जास्त दूर नाही आणि एक वेळेस वापरा.
बरोबर.
चालेल, धन्यवाद पाटील.
चालेल, धन्यवाद.